शेट नमस्कार.
नमस्कार.
किती झाला आपला?
आज आपला 6वा नंबर झाला.
आणि महत्वाचं म्हणजे जसं की तुम्ही सांगितलं की घरच्या गाईचं वासरू जो गुलालात राहतं ते एक आनंद वेगळाच असतो है ना?
आनंद, फार आनंद राहतो. घरच्या गाईच असल्यामुळं आणि लहानापासून सांभाळले त्यामुळं घरचा आहे, त्यामुळे खूपच आनंद आहे.
कितवा गुलाल आपला वासराचं? हा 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 कितवा गुलाल आज?
आज ह्यो 7वा 8वा गुलाल आहे.
सातवडा. म्हणजे चालू झाल्यापासून कसं कसं तयार केले घरचं वासरू? म्हणजे एक लय वेगळं असते विकत घेणं आणि तयार करण्यात लय फरक आहे.
तर घरचं वासरू एक 6-7 महिने आपल्याकडे होतं.
हा हा
त्यानंतर आपलेच मित्र बाबा पाटील कामेरी त्यांच्याकडं वासरू होतं.
हा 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 हा
म्हणजे ते मित्रच आहेत, घरातलेच मेंबर आहेत.
हा
त्यांच्याकडे त्यांनी सगळं काय केले, त्यांनी सगळं शिकवले बाहेर नाही आत नाही, आणि आपण चारी खांदी कुठनंही वासरू टाकतोय.
अरे मग चारीकडनं टाकून तरी आता पायऱ्याला प्रॉब्लेम येत होता.
हो, चारी तरी पायऱ्याला प्रॉब्लेम येत होता.
हा पब्लिकडनं कुठं पाहायला काय तुम्ही एखाद्या आठवणीतलं मैदान सांगा.
पण
आज पण फायनलला पब्लिकडनं पळालो.
हा
पेडगावला पण पब्लिकनच पळवलं होतं.
हा, पेडगावला किती गेला?
पेडगावला 5 नंबर केला होता.
बरं म्हणजे मोठ्या पेडगावच्या मैदान.
पहिल्याच मैदान कामेरीला खेळलो, 1 नंबर केला.
हा हा
त्यानंतर 2-3 ठिकाणी 4-5 4-5 नंबर मध्ये राहत होतो.
हा हा हा
आणि त्यानंतर आता लेटेस्ट मध्ये याच मागच्या एक पुजारवाडी इथं 5 नंबर केला आणि आज इथं 6 नंबर केला.
हा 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 आज पायरा कसा कसा जुळून आला होता काय?
ह्याच्या अगोदर आम्ही पुजारवाडीला ही गाडी चेक केली होती आणि पुजारवाडीला गाडी एकदम म्हणजे जबरदस्त पडली होती.
हा हा
त्यामुळं आम्ही ठरवलं की आज जॉन्सनचा आणि बादलचा पुन्हा एकदा मेळ घालून गाडी पळवूया.
हा हा जॉन्सन बद्दल काय सांगाल, कसा पळतो काय?
जॉन्सन हा तर बोलायचं काम नाही, खालून जसा स्पीड लावतो असा कडेपर्यंत स्पीड आहे, कमी स्पीड करतच नाही.
हा हा तुम्हाला काय वाटलं आज गाडी कशी पळते? गटाला आप्पांनी पळवली आहे ना, काय सांगा आप्पा काय म्हटले तेव्हा की गाड्या एक करत्या
गाडी एक तर ते वाटलं, पण गाडी कडेला मग असल्यामुळे गाडीचा प्रॉब्लेम म्हणजे कडे जी गाडी कडेल त्याला म्हणजे कुणाची असली तरी प्रॉब्लेम शेवट ही राहते ना.
तेवढं पब्लिकचं राहतच. हा सेमीत मला वाटतं चांगली कसरत झाली आहे की नाही?
हो, सेमी बद्दल काय म्हणजे आम्हाला म्हणजे मधनं चिठ्ठी होती, 6 नंबर तासानच होतो, त्यामुळे काय टेन्शनच नव्हतं
सेमी बद्दल काय सांगाल? हा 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 हा
एक बाहेर होती गाडी,
की. आणि एक ते अंगावर गाडी होती, त्यामुळे काय आम्हाला टेन्शन नव्हतं.
हा
आम्हाला माहित होतं की सुट्ट्या लागणार आहे, कारण गाडीला खाल्लं गॅस एवढा लागला की गाडीवर पुढे 2 टांग्याला सुट्टी आली सेमी.
अरे वा. हा एवढं फायनल करून मग तुम्ही म्हणला की तरी आपल्याला ह्याला प्रॉब्लेम येतो ना पायऱ्यासनी?
पायऱ्याला प्रॉब्लेम
हा काय होते नेमकं म्हणजे?
काय मग आज देऊ उद्या देऊ परवा देऊ असं म्हणते ना, म्हणजे असंच आहे.
लोक पायऱ्यासाठी काय करतात की देतो देतो म्हणतात, पण लास्टनी म्हणतात की नाही लागले बैलाला लागले, आणि ती तर मैदान असते.
आणि देत आहे.
पण तरी पण बायलांना आपलं सिद्ध करून दाखवले की घरची तुमची जुनी गाडी पळवून गुलाल राहिला आहे की नाही?
100% हो.
आणि तू म्हणताय चारी. हा
तेवढी धमक आहे दोन्ही पण बैलातून वासरा.
बिंजोडचं काही नियोजन का नाही शक्यतो 3 फेऱ्या?
नाही बिनजोड तर अजून केली नाही, पण पण बघू, भविष्यात बिनचोडचं नियोजन आहे आमचं.
हा आता घरचं वासरू जाऊन नाव करतो जाऊ, घरातल्यांची काय इच्छा आहे? कारण आज यंग पिढी म्हटल्यावर घरातले आधी म्हणतात की नको येऊ नाद नको म्हटले तुम्हाला?
नान म्हणजे घरात पहिल्यांदा सकाळी, आता आमच्याच गाडी कसं लेट उठते जरा. सकाळी लवकर उठलं की त्यांना माहिती आहे 100% आड्यावर चालले.
हा हा
तर मग सुरुवात सकाळी शिवी बसून सुरुवात होती. पण आड्यावर आल्यावर, गाडी नंबरात राहिल्यावर आमच्यापेक्षा त्यांचा आनंद जास्त असते.
साहजिक वाटतं हो, घरच्या गाईचं वासरू तयार करून आज मोठं नावारूपाला येणं, मोठ्या मैदानात राहणं आहे की नाही?
हा. हो.
काय सांगाल, तुमच्या काय अपेक्षा त्याच्याकडनं तरी?
अपेक्षा म्हणजे आता अपेक्षा काय नाहीत, असं सतत गुलालात राहो. यापेक्षा काय जास्त अपेक्षा नाहीत आपल्या.
चालतंय, तुम्हाला पुढच्या वाटचाली शुभेच्छा.